यंदा महाशिवरात्री अतिशय खास असणार आहे. देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतोय. यंदाची महाशिवरात्री अतिशय खास आहे. पंचांगानुसार या दिवशी शुभयोग जुळून येणार आहे. महाशिवरात्री 8 मार्चला म्हणजेच महिला दिनी असणार आहे. महाशिवरात्रीला भोलेनाथाची धतुरा, भांग, फुलं, बेलपत्र अर्पण करून पूजा करण्यात येते. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि सिद्धयोग आहे. याशिवाय श्रावण नक्षत्र आणि शिवयोगासह मकर राशीत चंद्र असणार आहे. हा दुर्मिळ योग काही राशींच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. कोणत्या राशींवर भोलेनाथाची कृपा बसणार आहे हे जाणून घेऊयात. ज्या राशींवरती भोलेनाथाची कृपा असणार आहे त्या राशींमधली पहिली रास आहे मेष राशी. या राशीच्या लोकांसाठी हा दिवस खूप चांगला सिद्ध होणार आहे. या काळात तुमचं कुणावर प्रेम असेल तर ते कबूल करण्यासाठी शुभ असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ खूप चांगला असणार आहे. घरामध्ये शुभ कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे, ज्यामुळं मन प्रसन्न होणार आहे. धार्मिक कार्यात रुची वाढणार आहे. तुम्हाला माता पार्वतीचा आशीर्वाद मिळणार आहे. काही उपाय आहेत. या दिवशी देवाची पूजा करताना लाल कण्हेरीचं फूल अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही शिवाष्टकाचं पठण करा. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठीही ही महाशिवरात्रीचा सण नवीन आनंद घेऊन येणार आहे. वैवाहिक जीवनात गोडवा आणणारा आहे. याशिवाय नवीन पाहुण्याच्या आगमनाची चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. हा सगळा काळ तुमच्यासाठी अतिशय छान असणार आहे. काही उपाय आहेत. या दिवशी तुम्ही देवाला शिवलिंगावर पांढऱ्या फुलांची आकृती अर्पण करा, ज्यामुळे देवाला विशेष आशीर्वाद हा तुम्हाला देव देईल. तिसरी रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप भाग्यवान असणार आहे. या काळात प्रेमसंबंधांमध्ये गोडवा आणणार आहे. तुम्ही तुमच्या पालकांशी तुमच्या नात्याबद्दल बोलण्यासाठी योग्य वेळ असणार आहे. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा कार्यक्रम तुम्ही ठरवणार आहात. या काळात कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात. एक उपाय आहे तो म्हणजे या दिवशी तुम्ही शिवलिंगावर 7 सुवासिक पांढरी फुलं अर्पण करा. तसंच लाभासाठी शिवचालिसाचा पाठ करा. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांवर माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. या काळात तुमची सर्व वाईट कामं थांबणार आहेत. तुमचं धार्मिक कार्यात मन रमणार आहे. परदेश प्रवासाचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार. पैशांच्या आगमनानं आर्थिक स्थिती सुधारणार आहे, ज्यामुळं मानसिक तणाव दूर होतील.
एक उपाय म्हणजे जीवनात सुख आणि आनंद तसंच समृद्धीसाठी शिवलिंगावर भस्माचा त्रिपुंड लावा. याशिवाय अपराजिता फुलं अर्पण करा. या चार राशी आहेत यांच्यावरती या शिवरात्री म्हणजेच महाशिवरात्रीनंतर प्रभू भोलेनाथांची कृपा होणार आहे आणि महाशिवरात्रीनंतर भगवान शंकर यांच्यावर कृपादृष्टी ठेवणार आहेत. त्यामुळं येणारा काळ हा या चार राशींसाठी अत्यंत उत्तम असणार आहे.